नमस्कार मंडळी, तर आज आपण 2 कच्च्या बटाट्यांचा वापर करून विश्वास बसणार नाही असा चमचमीत चटपटीत पदार्थ बनवतोय. असा पदार्थ की घरात सगळेच अगदी आवडीने खातील आणि चवीला एवढा जबरदस्त की पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी तुम्ही मध्यम आकाराचे 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर बटाट्यांवरची आपल्याला साल काढायची आहे आणि बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या बटाट्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. बटाट्याच्या फोडी आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्या की यामध्ये आपल्याला 3 हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या, त्याचबरोबर अर्धा इंच आलं घालूया आणि पाव चमचा जिरे घालायचंय. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालताच याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या बटाट्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका परातीमध्ये काढून घेऊया. तर आपली ही बटाट्याची पेस्ट परातीमध्ये काढून झाली की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट यात घालायचंय, पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा घालूया, 1 चमचा कसुरी मेथी यामध्ये घालायची आहे, त्यानंतर 1 चमचा तूप घालायचंय आणि चवीपुरतं मीठ घालूया. एकदा सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे मसाले बटाट्याच्या पेस्टमध्ये छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला मावेल एवढं बेसन पीठ घालायचंय आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी 1 वाटी बेसन पीठ यामध्ये घालतीये. आता एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला हे पीठ मळत असताना यामध्ये आपल्याला एक थेंबभरही पाण्याचा वापर करायचा नाहीये. बटाट्याचा जो ओलसरपणा आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. चला तर मंडळी, लवकरात लवकर 50,000 सबस्क्राईबचा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे, त्यामुळे चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर इथे आपलं बेसन पीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला पुन्हा अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया.
तर हे बेसन पीठ मळताना थोडंसं चिकट असतं, हाताला चिटकू नये यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं तेल घालायचंय. याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे घट्ट बेसन पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट मी मळून घेतलेलं आहे. मला हे बेसन पीठ मळण्यासाठी 2 वाट्या पीठ लागलेलं आहे. आता यामधला आपल्याला एक चपातीप्रमाणे गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घेऊया. त्यानंतर याला आपण सुक्या बेसन पिठामध्ये बुडवून चपातीप्रमाणे लाटून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा छान असा लाटून झालेला आहे आणि इतका पातळ मी लाटून घेतलाय. हे बघा. तर सर्वात अगोदर आपण याच्या कडा कट करून घेऊया. अगोदर आपल्याला याच्या कडा कट करून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. कडा कट करून झाल्या की हे साईडचं पीठ आपल्याला काढून टाकायचंय. साईडचं पीठ आपलं काढून झालं की याच्या आपण पट्ट्या कट करून घेऊया. हे बघा, साधारण 2 ते 2.5 इंचाच्या पट्ट्या आपल्याला कट करून घ्यायच्या. तर इथे आपल्या पट्ट्या कट करून झाल्या की आपण याची गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी गुंडाळून घ्यायची आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या मस्त अशा वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गुंडाळ्या घालून घेऊया. एक एक गुंडाळी आपल्याला यामध्ये अशी ठेवून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या 10 ते 12 मिनिटं छान अशा वाफवून घ्यायच्या. तर आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून होतात तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर 1 चमचा तीळ हे देखील मी छान असे भाजून घेतलेले आहेत, यात घालूया. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या या घालायच्या. त्याचबरोबर अर्धा इंच आलं घालूया आणि मुठभर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बारीक असं वाटण करून तयार आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. 10 ते 12 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्या गुंडाळ्या काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. नंतर 1 कांद्याची पेस्ट यामध्ये घालायची आहे. आता ही कांद्याची पेस्ट आपल्याला 1 ते 2 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर आपली ही कांद्याची पेस्ट छान अशी परतून झाली की यामध्ये आपल्याला 1 टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. ही देखील आपल्याला 2 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. आपली टोमॅटोची पेस्ट छान अशी परतून झाली की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
वाटण आपलं चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये घरी बनवलेला काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कसुरी मेथी यामध्ये घालायची आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सगळे मसाले तेल सुटेपर्यंत परतून झाले की यामध्ये आपल्याला 2 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपलं छान असं मिक्स करून झालं की ह्या रश्श्याला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इथे आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला तयार केलेल्या गुंडाळ्या घालायच्या आहेत. गुंडाळ्या आपल्या रश्श्यामध्ये सोडून झाल्या की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला या गुंडाळ्या 8 ते 9 मिनिटं छान अशा शिजवून घ्यायच्या. 8 ते 9 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. एकदा ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या गुंडाळ्या मस्त अशा मौसूद शिजलेल्या आहेत. ह्या गुंडाळ्या शिजायला फार वेळ लागत नाही, कारण आपण ह्या गुंडाळ्या अगोदरच वाफवून घेतल्या होत्या, त्यामुळे ह्या पटकन शिजतात. ही भाजी चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.